फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
त्यांच्या सह्यांमध्ये वरायन्स आलेला आहे, वेगवेगळ्या सह्या दिसतात तिथं. इंद्रजित सरांवर आरोप केलेले आहेत की त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे आणि त्यांना अटक झाली होती, तर त्याबद्दल ती चुकीची माहिती आहे म्हणून इंद्रजित सरांनी आज ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे, अशी खोटी माहिती बेल ॲप्लिकेशनमध्ये दिली असल्यामुळं आम्ही ॲफिडेव्हिट दिलेलं होतं आणि आज आम्ही ॲफिडेव्हिट दिलेलं आहे इंद्रजित सरांनी. तर जो बेल ॲप्लिकेशनमध्ये इंद्रजित सरांवर आरोप केलेले आहेत की त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे आणि त्यांना अटक झाली होती, तर त्याबद्दल ती चुकीची माहिती आहे म्हणून इंद्रजित सरांनी आज ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे.
नाही, पण घाग यांनी मात्र नंतर माफी मागितली अशा प्रकारचा एक युक्तिवाद ऐकला.
नाही, तशा पद्धतीचा कोणतीही माफी, युक्तिवाद झाला पण तशा पद्धतीची कोणतीही माफी मागितलेली नाही आहे आरोपींनी.
असीम सरोदे यांनी लेखी त्यांनी माफी मागावी अशी मागणी केलेली आहे आणि त्याचबरोबर अजूनही तपास बाकी आहे, त्यामुळे लगेच जामीन देऊ नये असा युक्तिवाद मांडलेला आहे.
हो, त्याच संदर्भात आम्ही पहिला ॲफिडेव्हिट दिलेला आहे आज कोर्टामध्ये की त्यांनी खोटी माहिती बेल ॲप्लिकेशनमध्ये दाखल केली की इंद्रजित सरांवर गुन्हा दाखल आहे आणि त्यामध्ये त्यांना अटकही झाली होती. तसेच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे, अशी खोटी माहिती बेल ॲप्लिकेशनमध्ये दिली असल्यामुळं आम्ही ॲफिडेव्हिट दिलेलं होतं आणि त्याच संदर्भात त्यांनी माफी मागावी, म्हणजे आरोपींनी इंद्रजित सरांची माफी मागावी, रिटर्न अपॉलॉजी द्यावी अशी आम्ही मागणी केली होती, सरोदे सरांनी मागणी केली होती.
मात्र घाग यांनी असं सांगितलंय की जे वक्तव्य झालं, फोनवरनं संभाषण झालं, त्यानंतर कोरटकर यांनी स्वतः व्हिडिओ पोस्ट करून त्याच्यामध्ये माफी मागितलेली आहे आणि त्यांनी असंही म्हटलेलं आहे की कोणतीही चूक केलेली नसताना दोन समाजाच्या जर भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो, असं वक्तव्य कोरटकरांचं आहे आणि त्याच वेळेला त्यांनी माफी मागितली असं म्हटलंय घाग यांनी.
नाही, तशी माफी त्याला माफी म्हणता येणार नाही पहिली गोष्ट, आणि त्याबद्दल आता तपास चालू आहे, अजून तपास पूर्ण झालेला नाही.
त्याचबरोबर अजून एक मुद्दा आहे जो युक्तिवादामध्ये आला. असीम सरोदे यांनी सह्यांचा मुद्दा मांडलेला होता. काही सह्या आहेत ज्या खोट्या केलेल्या आहेत असा मुद्दा असीम सरोदेंनी मांडलेला आहे. त्यावरती देखील घाग यांनी युक्तिवाद केलेला आहे. त्या खोट्या नाही आहेत म्हणून एकाच माणसाच्या नॉर्मली दोन सह्या असू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, त्यांच्या सह्यांमध्ये वरायन्स आलेला आहे, वेगवेगळ्या सह्या दिसतात तिथं आणि त्याबद्दल पण तपास व्हावा आणि कोर्टानं त्यामध्ये लक्ष घालावं असं सरोदे सरांनी सांगितलं होतं आणि त्या सह्यांसाठी पण तपास पूर्ण झालेला नाही आहे. आणि आमचं पहिल्यापासून म्हणणं आहे, सरोदे सरांनी सुद्धा सांगितलं आणि सरकारी पक्षानं पण सांगितलेलं आहे, तपास अजून अपूर्ण आहे, तपास पूर्ण झालेला नाही आहे.
सरकारी वकिलांनी आज जामीन मिळू नये असंच म्हणणं मांडलेलं आहे. त्याचबरोबर घाग यांनी म्हटलंय की नाही, जामीन मिळणं गरजेचं आहे. सरकारी वकिलांनी काही मुद्दे मांडले त्याच्यामध्ये की जे साक्ष देणारे व्यक्ती आहेत त्यांना परावृत्त केलं जाऊ शकतं किंवा त्यांना मदत केली जाऊ शकते किंवा हा जो आरोपी आहे तो पळून देखील जाऊ शकतो.
हो, जामिनासाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि सरोदे सरांनी आणि सरकारी वकिलांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आरोपी हा साक्षीदारांवर दबाव टाकू शकतो आणि पुरावा नष्ट करू शकतो, तर त्यामुळं जामीन अर्ज फेटाळण्यात यावा अशी मागणी केलेली आहे.
ठीक. नंतर तुम्ही बोला.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.